Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मला एम बी बी एस करायचं नाहीये. एक व्यावसायिकसुद्धा डॉक्टर इतकेच पैसे कमवू शकतो. पाच वर्ष अभ्यास, नंतर एम डी. मला हे सगळं करायचं नाहीये. हे एका मुलानं सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं वाक्य. हा मुलगा जो आपण बघताय तो अवघ्या वीस वर्षांचा आहे. अतिशय हुशार असलेला अनुराग बोरकर आता या जगात नाहीये. Chandrapur च्या सिंदेवाहीमधल्या नवगावचा अनुराग. अनुरागनं नीटच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलं होतं आणि त्याला एम्स गोरखपूरला ॲडमिशनसुद्धा मिळालेलं. एकीकडे त्याचं कुटुंब त्याला गोरखपूरला पाठवण्याची तयारी करत होतं, परंतु त्यानं दुसरीकडं आपलं जीवनच संपवून टाकलं. अनुरागनं सलग दोनदा नीटची परीक्षा दिली होती. त्याला पहिल्या वर्षीही एम बी बी एसला प्रवेश मिळाला होता, पण कॉलेज आवडत नसल्यानं त्यानं कठोर परिश्रम केले आणि पुन्हा परीक्षा दिली. यावेळी त्याला रँकही चांगला मिळाला आणि त्याला गोरखपूरच्या एम्समध्ये प्रवेशसुद्धा मिळाला. अनुरागचा त्याच्या कुटुंबाला अभिमान होता, मात्र अनुराग आता या जगात नाहीये. पोलिसांना अनुरागची सुसाईड नोट मिळाली. त्यात त्यानं आपल्या भावना मोकळ्या केल्यात. अभ्यासाच्या दबावामुळं अनुरागनं हे पाऊल उचलल्याचा पोलिसांना संशय आहे.
आज सकाळी चार वाजता माहिती मिळाली की नवरगाव येथे राहणारे श्री अनिल बोरकर यांचा मुलगा अनुराग, वय वीस वर्ष, याने घरी पंख्याला लटकून आत्महत्या केलेली आहे. त्याबरोबरच संपूर्ण पोलीस स्टाफ त्या ठिकाणी पोहोचला आणि पुढील कार्यवाही करण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे मर्ग दाखल करून मर्गची चौकशी सध्या सुरू आहे. अनुराग याने सुसाईड नोटसुद्धा लिहून ठेवलेली दिसून आलेली आहे आणि ती जप्त करण्यात आलेली आहे. सदर सुसाईड नोटप्रमाणे एकंदरीत असे दिसून येते की त्याला एकूण अभ्यासाचं प्रेशर हँडल करता आलं नाही आणि त्यामुळे त्याने आत्महत्या केल्याचं दिसून येत आहे.
अनुरागच्या बहिणीनं गेल्या वर्षी बारावीच्या परीक्षेत जिल्हा पातळीवर पहिला क्रमांक मिळवलेला. अशा प्रतितयश कुटुंबातील मुलानं हे पाऊल उचलल्यानं संपूर्ण गाव धक्क्यात आहे. Chandrapur हून विकास राजूरकर, मुंबई तकसाठी.